नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. मातोश्रीवर झाला सर्वात मोठा पक्षप्रवेश. पक्षप्रवेश वेळी लागल्या होत्या शेकडो गाड्यांच्या ताफा. eknath shinde यांच्या सेनेला धक्का देत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाला सर्वात मोठा पक्षप्रवेश. अखेर उद्धव ठाकरेंनी मारली बाजी. चला तर पाहूयात मातोश्रीवर कसा झाला हा मोठा ऐतिहासिक पक्षप्रवेश आणि कसा बसला शिंदे गटाला मोठा धक्का. जाणून घेऊयात या बातमीपत्रात. मित्रांनो, जय महाराष्ट्र. आजतागत आपण पाहत आलो की भाजपा आणि eknath shinde यांच्या गटामध्ये रोज पक्षप्रवेश होत होते. मात्र आता शिंदे गट आणि भाजपाला उलटी गिनती करण्यास सुरुवात झाली आहे. कारण भाजपा आणि शिंदे गटातील बहुतांश नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला पसंती देऊन त्यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. याचे प्रत्यय काल मुंबईतील मातोश्रीवर पाहावयास मिळाले. मुंबई पूर्व ईशान्य आणि मुंबई उपनगर येथून भाजप आणि शिंदे गटातील काही बड्या नेत्यांनी आणि काही कार्यकर्त्यांनी म्हणजेच तब्बल तीनशे ते चारशे जणांनी भाजपाच्या सर्व पदाचा राजीनामा देऊन आणि eknath shinde गटाच्या सर्व पदाचा राजीनामा देऊन त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पसंती देऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी मिळालेली ही एक्स्ट्रा पॉवर म्हणावी लागेल. तर दुसरीकडे अजूनही पालघर, ठाणे, नवी मुंबई, मुलुंड येथून शेकडो कार्यकर्ते आणि काही बडे नेते हे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये येण्यास इच्छुक आहेत अशी माहितीही समोर येत आहे आणि त्यांचाही पक्षप्रवेश येत्या काही दिवसातच होणार आहे अशीही माहिती समोर येत आहे. त्याचे कारण म्हणजे महायुतीमध्ये तीन मित्र पक्ष आहेत. एक आहे अजितदादांची राष्ट्रवादी, दुसरी आहे भाजपा आणि तिसरी आहे eknath shinde यांची शिवसेना. जर या तिन्ही पक्षामध्ये समसमान वाटप कार्यक्रम झाला तर उमेदवारांना कमी तिकीट मिळेल आणि जागाही कमी मिळेल. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व पालिकेच्या निवडणुकामध्ये तिकीट मिळणार नाही या भीतीनेच अनेक बडे नेते, अनेक नगरसेवक आणि कार्यकर्तेही भाजपा आणि eknath shinde यांची साथ सोडून आतापासूनच आपला नंबर उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करून पुढील येणाऱ्या पालिका इलेक्शनसाठी लावत आहे. मात्र दुसरीकडे ठाकरेंसोबत असलेले कडवट आणि सच्चे शिवसैनिक यांचं म्हणणं आहे की आम्ही आजतागत ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिलो आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकीसाठी पहिला आमचा विचार व्हावा, मग आत्ता आलेल्यांचा विचार व्हावा, असंही मत ठाकरेंच्या शिवसैनिकाकडून व्यक्त होत आहे. त्यामुळे अद्यापही काही नेत्यांचा, काही नगरसेवकांचा प्रवेश हा थांबवण्यात आला आहे. मात्र येत्या काळात या नगरसेवकांचा, या नेत्यांचा पक्षप्रवेश हा uddhav thackeray यांच्या शिवसेनेमध्येच होईल हे मात्र तितकंच खरं. कारण अजूनही ठाकरेंसोबत असलेले कडवट आणि सच्चे शिवसैनिक हे ठाकरेंच्या शब्दाला मान देतात आणि ठाकरे यावर बसून शिवसैनिकांसोबत चर्चा करणार आहेत आणि यातूनच काहीतरी मार्ग काढणार आहे. तोपर्यंत तरी नवी मुंबई, पालघर, ठाणे, कल्याण, वाशिम, मुंब्रा येथील हजारो कार्यकर्ते, शेकडो नगरसेवक हे uddhav thackeray यांच्यासोबत रोज फोनवर चर्चा करत आहेत आणि त्यांचं म्हणणं एकच आहे की साहेब, आम्हाला तुमच्या शिवसेना पक्षात यायचं आहे. मात्र मित्रांनो, uddhav thackeray आपल्या सोबत असलेल्या कडवट आणि सच्च्या शिवसैनिकांचं प्रथम ऐकतील आणि मगच राहिलेल्या त्यांचा पक्ष प्रवेश घेतील. कारण पडत्या काळात हे शिवसैनिक ठाकरेंच्या सोबत होते, त्यामुळेच ठाकरेंनी आपल्या सोबत असलेल्या शिवसैनिकांचं ऐकणार, मगच पुढचा निर्णय घेणार असंही बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि पालिकेच्या निवडणुकावेळी मोठी घडामोड घडून येईल का? शिंदे गटातील नाराज आणि भाजपातील नाराज असल्यांना ज्यांना तिकीट मिळालं नाही ते नगरसेवक येत्या काळामध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेनेत प्रवेश करून रांगा लावू शकतात का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.